नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
पुसदा येथे तान्हा पोळा निमित्त बक्षीस वितरण संपन्न. प्रतिनिधी DR Wankhede, Shirala. Shirala नजीकच्या पुसदा येथे तान्हा पोळा निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना मातीचे बैल बनवून उत्कृष्ट सजावटीसाठी विविध बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक तथा महिला जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष कांचनमाला गावंडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष शीलाताई महल्ले, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वलगाव पोलीस निरीक्षक वैभवजी पानसरे साहेब, सोळंके सर, माजी पंचायत समिती सदस्य गणेशराव कडू, आयोजक काँग्रेस कार्यकर्ता श्यामभाऊ देशमुख, तृष्णा शेतकरी मंडळ अध्यक्ष सुभाषराव लाखेकर, सुषमाताई रहाटे, पत्रकार DR Wankhede, Ingale sir, Abhijit Deshmukh आदी मान्यवर लाभले होते. लहान मुलांनी मातीचे बैल बनवून उत्कृष्ट सजावट केली होती. त्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय व प्रोत्साहनपर बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. त्यामुळे water bottle, compass, book, pencil असे विविध बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वृषाली देशमुख यांनी केले. यावेळी गावातील नागरिक श्याम अटाळकर, श्याम राऊत, सुनील नागपुरे, अनुज इंगळे, विजय देशमुख, संदीप तळकीत, श्रीकांत माहुरे, नितेश इंगळे, श्रीकृष्ण वानखडे, युसुफ मुल्ला, अनिकेत राऊत, पियुष नागपुरे, सारंग शेंडे, रोहित कावरे, डॉक्टर मंगेश तायडे, नरेंद्रभाऊ गवळी तसेच माता बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
शाळेत करणार ना, मग सगळेजण तुम्ही एवढे मोठे होणार, पण तुमच्या आतला जर माणूसच नसेल तर तुमच्या मोठेपणाचा काय उपयोग आहे? आणि या माणूसपणाची कथा या समोरच्या बैलजोडीच्या सजावटीमधून मांडलेली आहे. माणसाने माणूस झालं पाहिजे. भ्रष्टाचार कुठे आणि किती करावा याचं उदाहरण जे शिवाजी महाराजांचं उदाहरण तुम्ही दिलं, त्यांच्या सध्या ज्या राज्यात झालेली घटना आहे त्याच्यामध्ये आपण पाहतो आहे की माणसातला माणूस मेला तर दैवताचे सुद्धा तुकडे करायला मागे पुढे राहत नाही, पाहत नाही, हे आपल्याला दिसत आहे. आणि म्हणूनच जे हे माणूस पण विसरलेले आहे, तुम्ही जिल्हा परिषदचे शिक्षक आहात, हा तळमळीनं बोलता आहात. आमच्या वेळेला जिल्हा परिषदच्या शाळा होत्या, कुठे आम्हाला प्रायव्हेट शाळा होत्या. मी जरी अभ्यासात चांगलं होते तरी माझं स्वतःचं शिक्षण हे जिल्हा परिषदला झालं पुण्याला. पण आम्हाला सर असे छान होते की आम्हाला सगळं शिकवायचे. वर्गामध्ये बसायचं ना, आम्ही मोठ्या घरच्या मुली म्हणून आम्हाला शेण काय सारवणं काय यायचं नाही, पण आमच्यासोबत रामोशांच्या भिल्लांच्या मुली असायच्या, मीनाबाईच्या भरपूर आहे त्या प्रमाणामध्ये. तर त्या सगळी शाळा जमीन चोपण करायची, शाळा सारवायची, शेण जमा करायचं.
त्यांच्यावर आणि आम्ही कुतूहलानं बघायचो ना, आम्हाला मोठ्यांच्या मुली म्हणून हात नाही लावू दिला जायचं. आम्ही चोरून चोरून त्यात घुसायचं आणि करून बघायचं, घरी सगळे शेणानं भरलेले कपडे घेऊन जायचो. पण ते ज्ञान आज खूप कामी येते आम्हाला. प्रदर्शनं पाहिलेले आहेत, उद्घाटन केले, मोठ्या मोठ्या कार्यक्रमांचे केलेले आहेत, 50-50 हजार लोकांच्या कार्यक्रमाचं संचालन केलेलं आहे. पण मला जी मजा यात येते ना, ती त्यात येत नाही. निष्काम भावनेनं मांडलेला हा यज्ञ आहे. याच्यामधून जे काही निघेल ते चांगलंच बाहेर पडणार आहे. त्यांच्या भावना जाग्या होणार आहे आणि याच्यातून त्यांचं माणूसपण फुलणार आहे. म्हणून तुमच्या या सगळ्या गोष्टींसाठी.